नमस्कार, मी नगरसेवक नितीन नामदेव जाधव, वार्ड क्रमांक 29. आज आपल्या वार्ड क्रमांक 29मध्ये जे गेल्या अनेक वर्षापासून या बुधवार पेठ कॉर्नरला जो ब्लॅक स्पॉट होता, तसेच या ठिकाणी गवळी समाजच्या वतीनं जे शेण या ठिकाणी टाकत होते, ते आज आम्ही गेले निरंतर 4 दिवस लागून हा परिसर आम्ही स्वच्छ करून घेतलेला आहे. आणि मी खास करून आपल्या ह्या गवळी समाजाच्या सर्वांना मी आभार मानतो की आपण आपल्यासाठी हा तुम्ही आपल्याला सपोर्ट केला आणि आपण ज्या सांगितलेल्या शब्दाला तुम्ही मान देऊन तुम्ही तुमच्यासाठी आम्ही पर्यायी जागासुद्धा आपण दिलेला आहे आणि ती पर्यायी जागा तुम्ही मान्य करून आपण हा या ठिकाणी न टाकता आपण दुसऱ्या पर्यायी जागेमध्ये तुम्ही आज यापुढे शेण टाकत आहात, त्याबद्दल तुमचं मनापासून धन्यवाद. आणि मी या आजूबाजूच्या सर्व टिळकवाडीतील नागरिकांनासुद्धा मी विनंती करतो की आपण जे या ठिकाणी अंडरग्राऊंड डस्टबिन माननीय आमदार अभय साहेबांनी जे केलेलं आहे, त्यांचा प्रकल्प जो आपल्या भारतामध्ये प्रथमच आपल्या बेळगावमध्ये झालेला होता, त्यासाठी मी आपल्या टिळकवाडीतील नागरिकांना विनंती करतो की आपण जो डस्टबिन आहे तो इमर्जन्सीसाठी म्हणून तो डस्टबिन केलेला आहे की न की आपण गाडी तुम्हाला रोज येते तरी पण तुम्ही या ठिकाणी अपरात्री येऊन या ठिकाणी बाहेर तुम्ही कचरा टाकत असता. त्यासाठी मी विनंती करतो की आपण तुम्ही यापुढे तिथं कचरा जर इमर्जन्सी तुम्हाला गाडी आली नसेल तर इमर्जन्सी तुम्ही त्या अंडरग्राऊंड डस्टबिनमध्येच त्याने तुम्ही टाका असं मी विनंती करतो. जर इतकं सांगूनसुद्धा आपण जर या ठिकाणी तसं जर तुम्ही टाकलत असाल तर महानगरपालिकेच्या वतीने मी दंडात्मक कारवाई आपण या ठिकाणी करणार आहोत. त्यासाठी या आपण एक या त्या डस्टबिनच्या समोर एक महानगरपालिकेतर्फे कॅमेरासुद्धा आपण या ठिकाणी बसवलेला आहे. त्या कॅमेऱ्यामार्फत आपण निरीक्षण करून आपला जो गाडी नंबर आहे त्या गाडी नंबर घेऊन आपल्याला घरापर्यंत तुम्हाला नोटीस यापुढे येणार आहे. त्यासाठी मी विनंती करतो आपण यापुढं आपण आपला कचरा आपले या जी रोज डोर टू डोर गाडी येते त्या गाडीलाच द्या. आणि मी खास करून आपल्या महानगरपालिकेच्या सर्व अधिकाऱ्यांना पण अभिनंदन करतो की त्यांनी अहोरात्र या ठिकाणी 3 दिवस लागून आपल्या हे परिसर स्वच्छ करण्यासाठी त्यांनी मेहनत घेतलेली आहे. त्याबद्दल मी सर्व अधिकाऱ्यांचा सुद्धा मनापासून आभार मानतो आणि इथलं स्थानिक नागरिकांनी सुद्धा आपल्याला चांगला सपोर्ट केलेला आहे, त्यांचासुद्धा मनापासून आभार. आणि या ठिकाणी खास करून आपले गवळी समाजचं परत एकदा मी आभार मानतो की त्यांनीसुद्धा आपल्याला सहकार्य केलेलं आहे. आणि आपण तुम्ही या व्हिडिओमार्फत तुम्ही पाहू शकता की पहिला ज्या पद्धतीने हे कसं होतं ते व्हिडिओमध्ये आपण तुम्हाला दाखवत आहोत. तसंच आपण हे कंप्लीट झाल्यानंतरला या पद्धतीनं कसं तुम्हाला दिसायला आहे की या ठिकाणी आपण जे पूर्ण एरिया क्लीन करून या ठिकाणी आपला जे वॉल वगैरे आहे त्या वॉलवरती पेंटिंग वगैरे आपण केलेलं आहे आणि नागरिकांसाठी या ठिकाणी एक 4 बेंचेस घालून ते बेंचेस त्या ठिकाणी बसवलेले आहेत आणि त्या ठिकाणी एक ट्री प्लांटेशनसुद्धा आपण केलेलं आहे की पुढं फ्युचरमध्ये आपण या ठिकाणी ती झाडंसुद्धा मोठी होऊन त्या झाडाच्या खालीसुद्धा नागरिक या ठिकाणी बसू शकतात, यासाठी आपण केलेलं आहे. त्यासाठी परत एकदा या सर्व टिळकवाडीतील नागरिकांचं मी मनापासून आभार मानतो. धन्यवाद.